असं मला म्हणावंसं वाटतं. संत कबीरदास त्यांच्या एका दोह्यांमधून म्हणतात, मला संत कबीरदासांचे दोहे खूप आवडतात, खूप मार्मिक आहेत, जीवनाचा सारांश सांगणारे आहेत म्हणून बरं. संत कबीरदास म्हणतात, साबुन ले ले पानी ले ले, निर्मल काया धोय. साबुन ले ले पानी ले ले, निर्मल काया धोय. अंतर घटिका दाग न मिटियो, कैसे निर्मल होय कबीरा, कैसे निर्मल होय. संत कबीरदास म्हणतात, साबण घ्या, पाणी घ्या आणि पूर्ण शरीर साबणाने आणि पाण्याने धुवून टाका. तुम्ही तुमचं शरीर स्वच्छ करू शकता, परंतु आपल्या मनाचं काय कराल? अंतर्घटिका दागना मिटियो, निर्मल कैसे होय. तुमच्या मनातला जर डागच जात नाहीये किंवा मनातले वाईट विचारच जर तुमच्या जात नाहीयेत, तर तुम्ही निर्मळ कसे होणार? वरवरचं शरीर निर्मळ करून काय करता? मन निर्मळ असलं पाहिजे. वरवर सुंदर दिसून काय करता? मन सुंदर असलं पाहिजे. कारण सुंदर चेहरा, सुंदर